नमस्कार मित्रांनो, यावर्षी आपले कांद्याचे बी पेरणी झाली असेल आणि सततच्या पावसामुळे बी थोडे पातळ उगवत आहे, परंतु तणांचा प्रादुर्भाव मात्र जास्त प्रमाणात दिसत आहे. तर अशा अवस्थेत कोणत्या तणनाशकाचा वापर करावा व किती प्रमाण घ्यावे आणि कशाप्रकारे तणनाशकाची फवारणी करावी याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपण कांद्याचे बी पेरल्यानंतर 48 तासाच्या आत आपण कोणत्या तणनाशकाचा वापर करावा ते प्रथम जाणून घेऊ. तर कांद्याचे बी पेरल्यानंतर उगवणीपूर्वी वापरावयाचे तणनाशक म्हणजे पेंडामिथॅलिन. याचे प्रमाण आपण प्रतिपंपासाठी 15 लिटर पाण्यासाठी आपण 30 मिली तर 20 लिटर पाण्यासाठी आपण 40 मिली प्रमाण घेऊ शकतो व याची एकसारखी फवारणी करावी, जेणेकरून कुठलाही भाग सुटणार नाही याची काळजी घ्यावी. कारण कुठलाही भाग सुटला तर तेथील बीज हे मरणार नाही व गवत उगवलेले दिसेल. तर रोपे उगवून आल्यानंतर म्हणजेच उगवणीनंतर आपण 25 दिवसानंतर दुसरी तणनाशकाची फवारणी घ्यावी. यामध्ये आपण कोणत्या तणनाशकाचा वापर करू शकतो ते पाहू. तर यामध्ये आपण धानुका कंपनीचे वनकिल या तणनाशकाचा वापर करू शकतो. यामध्ये दोन घटक एकत्र असल्याकारणाने आपल्याला दुसऱ्या कुठल्याही तणनाशकाचा त्यात मिक्स करण्याची गरज नाही. तर यामध्ये क्विझॉलफॉप इथिल 4% आणि ऑक्झिफ्युरोफेन 6% EC फॉर्म्युलेशनमध्ये. याची फवारणी करताना आपल्याला त्याचे प्रमाण प्रति 15 लिटर पाण्यासाठी 30 मिली प्रमाण घ्यावे. शक्यतो फवारणीचे पाणी स्वच्छ व चांगले असावे. फवारणीचे पाणी जर क्षारपट असेल तर त्यामध्ये डेकोरससारख्या pH कंट्रोलरचा प्रति 10 मिलीप्रमाणे वापर करावा, जेणेकरून फवारणी करताना आपल्याला योग्य रिझल्ट मिळेल व संपूर्ण तण नियंत्रण होईल. धन्यवाद.